की शेतकऱ्याच्या त्या शेतामधील जे पीक आहे आणि त्या शेताच्या धुऱ्यावर, बांधावर किंवा नजीकच्या डोंगरावर एखादं पळसाचं झाड आहे, तर या दोनपैकी सशक्त कोणतं आहे? 90-95% वेळा तर उत्तर हेच असतं की बाबा आपल्या शेतापेक्षा तो पळस जास्त सशक्त आहे किंवा सुदृढ आहे. जेव्हा की आपल्या शेतामध्ये दर तिसऱ्या चौथ्या दिवशी फवारणी होते, ड्रिपनं डोस दिले जातात, भारतातलेच नाही तर विदेशातले आणलेले खतंसुद्धा दिले जातात, तरीही त्या पळसापेक्षा जास्त तरतरीत आपलं पीक दिसत नाही. तर ह्याकरिता आपण अगोदर निसर्गाचं जे विज्ञान आहे, निसर्ग कशा प्रकारे काम करतो, कशा प्रकारे हा जो पळस आहे किंवा इतर कोणतेही झाडं आहेत, निसर्ग या सगळ्या झाडांसाठी निसर्गाचं काय रचना आहे, त्याच्या मागं काय विज्ञान आहे, हे जेव्हा आपण समजून घेतो आणि हे समजल्यानंतर हे जेव्हा आपण शेतीत वापरतो तेव्हा ते खरं तंत्रज्ञान असतं. आणि ते तंत्रज्ञान जेव्हा शेतीत वापरणार तेव्हाच कुठं आपल्या उत्पादनामध्ये फरक दिसेल. नाहीतर कोणीतरी म्हटलं की बाबा मुळं मोठे होतात म्हणून हे वापरा, किंवा यांना फुलं जास्त वाढतात, किंवा एखाद्यानं फुटवे जास्त होतात, ह्या गोष्टीच्या नादी लागलो तर हा सगळा प्रचार आहे. या प्रचारामध्ये जर अडकलो तर खर्च वाढत राहील, एकरी क्विंटल किंवा टनामध्ये फरक दिसणार नाही. तर आपण सर्वात अगोदर हे बघू की या पळसाचे जे झाड आहे याच्या मागचं विज्ञान काय आहे, किंवा निसर्गात कोणतंही झाड आहे, झुडूप आहे, निसर्ग कशा प्रकारे यांची निगा राखतो. तेव्हा आपल्या लक्षात येतं, जेव्हा आपण याच्या मागचं विज्ञान समजायला जातो तेव्हा आपल्या लक्षात येतं की निसर्ग या सर्व झाडांना 14 प्रकारचे अन्नद्रव्य पोहोचवण्याचं काम करतं आणि हे 14 प्रकारचे अन्नद्रव्य एकदा त्या झाडामध्ये व्यवस्थितरित्या पाहिजे तेव्हा पाहिजे तितके जेव्हा पोहोचतात तेव्हा त्या झाडाचं पालनपोषण व्यवस्थितरित्या होतं. जर आपल्याला वाटत असेल की मी एखाद्या हार्मोनची फवारणी केलीच नाही तर फुलं लागणारच नाहीत, असा विषय नसतो. आपण निसर्गात बघायचं बरोबर उन्हाळ्यात ज्यांना बहार यायचा असतो त्या सगळ्या जंगली वनस्पतींना बहार येतो, परंतु आपण आपल्या शेतात फार 52-34 फवारा किंवा 2-4 हार्मोन एकत्र करून फवारा तरीसुद्धा आपलं फ्लॉवरिंग आणि सेटिंग होत नाही. यासाठी आपण हे लक्षात घ्यायचं आहे की हार्मोन नाही तर आपली शेतकरी म्हणून जबाबदारी आहे की ते 14 अन्नद्रव्य त्या पिकाला पाहिजे त्या वेळेस आणि पाहिजे त्या प्रमाणात पोहोचवले गेले पाहिजे. त्यानंतरची सगळी प्रक्रिया हे निसर्ग, त्याचं विज्ञान हे सगळं त्याची काळजी घेईल.